मागच्या याच्यात काय केलं, गिरीश महाजन साहेब म्हणले होते आपण तेवीस डिसेंबरला बीडमधून घोषणा केली वीस जानेवारीची मुंबईची, ते म्हणले मुंबईला यायची गरजच नाही, तर आरक्षण दिलं म्हणून समजा. का नाही दिलं? आता दोन दिवसात काय देणार तुम्ही? काहीच नाही. आणि इकडे तोडगे निघाले म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनलच्या बांधवाला आणि आमच्या मराठ्या संभ्रम निर्माण करणार. मी मरूसर हटत नाही, सरकार विचार करू नका तुम्ही ते हो. मी पक्का इथं तुम्ही मराठ्यांना पक्क दिल्याशिवाय मी ही जागा सोडित नाही. मुंबईला येणार म्हणजे येणार. तुम्ही किती डाव टाका, किती ट्रॅप राहता, मी या मराठा समाजासाठी मरायला तयार आहे, पण मराठे मग बघा तुम्हाला फिरूनच देत नाही. आम्ही सांगतो एक, तुम्ही करता दुसरंच. असं होणार नाही. कसला तोडगा फडगा काही निघालेला नाही. आमचं म्हणणं आहे ज्यांची नोंद सापडली त्या चोपन्न लाख मराठा बांधवांना प्रमाणपत्र द्या, त्याच्या परिवारातील सगळ्या नातेवाईकांना द्या आणि त्या आधारावर मग त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना द्या. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या काय, बार बार तेच विचारतात. इथं येतात, आम्ही त्यांना सांगतो बाबा तुम्ही त्याची व्याख्या नीट करा, तुम्ही काटछाट करू नका. पुन्हा विचारायला येता आणि चॅनलला काय बातम्या द्यायच्या, मग मराठा समाजात काय संभ्रम संभ्रम निर्माण करायचा. तुम्ही सगळे सोयरे शब्द टाकला होता, आम्ही घेतला का नाही? घेतला, पण ते ऐकायला तयार नाही. म्हणजे मी अरे सगळे सोयरा घेतला तुम्ही, त्याचा वट हुकूम काढणार, अध्यादेश काढणार, पण कोणत्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे सांगा बरं मला एखादं उत्तर. कारण ज्या सोयऱ्याला ज्याच्याकडून घ्यायचंय त्यालाच मिळालं नाही आणखीन. जेव्हा त्या चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील तेव्हा त्यांना मिळणार आहे.